नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालच्या पाठामध्ये आपण खोप्यामधी खोपा जो पाठ आहे, जो कविता आहे, जी बहिणाबाईंनी लिहिलेली कविता आहे, अतिशय प्रसिद्ध ही कविता आहे. याच्याबद्दल आपण यांची जो प्रस्तावना आहे आणि बहिणाबाईचा जो पूर्ण त्यांचा परिचय आहे तो बघितलेला आहे. कशा पद्धतीने बहिणाबाईने खानदेशामध्ये राहून आपल्या स्थानिक लेवा भाषेमध्ये आपल्या जीवनातील सुख दुःख अनुभवताना म्हणजे कविता निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आपण हे मागच्या म्हणजे त्यांच्या परिचयामध्ये बघितलेलं आहे. त्यांनी कशा पद्धतीने माणुसकीवर त्यांचा विश्वास होता, निसर्गाशी समरस राहून त्यांनी कविता निर्माण केलेला आहे. आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे जे पुत्र आहे सोपानदेव, त्यांनी जो सोपानदेव यांनी जो आचार्य अत्रे आहे त्यांच्या प्रेरणाने प्रोत्साहनामुळे बहिणाबाईंची गाणी हे कविता संग्रह त्यांनी प्रकाशित केलेला आहे, आपण बघितलं आहे. आणि ह्या प्रस्तुत कवितेमध्ये कवयित्रीने पक्षी म्हणजे सुगरण पक्षीची तुलना मानवासोबत केलेली आहे व सांगितलेलं आहे की कसं सुगरण पक्षी हे सृजनशील आहे व नेहमी नवीन निर्मिती, सौंदर्य सृष्टी द्वारे नवनिर्मिती करण्याचा तो प्रयत्न करते. तसंच मानवानीसुद्धा केलं पाहिजे, कारण की मानवाला म्हणजे निसर्गाद्वारे मिळालेलं सर्व मिळालेलं आहे, तर माणूस कशामुळे मागं राहतो? माणसानेसुद्धा ह्या सृष्टीला सुंदर कसं बनवता येईल याच्याकडे विचार केला पाहिजे, असं ह्या कवितेमध्ये परिचय व प्रस्तावनेमध्ये सांगितलेलं आहे. तर आज आपण कविता घेणार आहोत, ठीक आहे. तर पहा, हे सुगरण पक्षी आहे. कशा पद्धतीने हे सुगरण पक्षी आपल्या चोचीमध्ये छोटे छोटे जो कासाची ज्याला कोसा म्हणतात त्याचं जे हे आहे तंतू आहे ते घेऊन जातात व ते आपला जो घरटा आहे, खोपा आहे ते तयार करतात. हे याच्यात दर्शवलं गेलं आहे. किती छोटं हे पक्षी आहे, पहा तुम्ही याचा आकार, आणि ह्या छोटूसा पक्षी असून किती सृजनशील आहे असं ह्या कवितेमध्ये बहिणाबाईनं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते आपण आता बघणार आहोत, ठीक आहे. तर आपण बघितलं आहे की आपलं आंतरभारती 10वीचं जो पुस्तक आहे याचं जो फ्रंट पेज आहे, जो पृष्ठ भाग आहे ते त्याच्यामध्ये सुगरण पक्षीबद्दल माहिती दिलेली आहे. किती सुंदर हा सुगरण पक्षी आहे, त्याचं चित्र दिलेलं आहे आणि कितीतरी खोपे त्यांनी तयार केलेले आहे, त्यांनी घरटे तयार केलेले आहे, त्याच्याबद्दल माहिती इथे दिलेली आहे. पहा किती सुंदर हा खोपा त्यांनी तयार केलेला आहे आणि हा खोपा तयार करताना त्यांना किती दिवस लागलेले आहे, त्याच्यामध्ये त्यांचे पिल्लं कसे सुरक्षित राहतात हे त्यांनी त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. तर आपल्या 10वीच्या पुस्तकाचं जेव्हा तुम्ही पृष्ठ भाग बघाल त्याच्यामध्ये ह्या खोप्या पक्षीचं म्हणजे ह्या सुगरण पक्षीची माहिती दिलेली आहे. पूर्ण जो पृष्ठभाग आहे हे याच्यावर आधारित आहे.
तर आता आपण कवितेचं स्पष्टीकरण बघणार आहोत. तर अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिल्लासाठी तिने झोका झाडाले टांगला. झोका झाडाले टांगला म्हणजे अरे खोप्यामध्ये खोपा म्हणजे कवयित्री सांगण्याचा प्रयत्न करत आहे की बघा, खोप्यामध्ये खोपा म्हणजे खोपा म्हणजे घरटं, म्हणजे घरट्यामध्ये जर घरटं असेल तर ते कोणाचं घरटं आहे? सुगरण पक्षीचं घरटं आहे. खोपा याचा अर्थ तुम्हाला इथे सुद्धा दिलेला आहे. जेव्हा तुम्ही खाली शब्दार्थमध्ये जाल तर खोपा म्हणजे सुगरण पक्षाचे घरटं दिसलं आहे. तर हे तुम्ही बघायचं की बा आपल्याला जे कठीण शब्द आहे त्याचा अर्थ आपल्याला खाली दिलेला असतं. तर सुगरण पक्षाचे घरटे, ते इथे खोपामध्ये खोपा म्हणजे तुम्ही जर बघितलं, ए मानवा बघा कशा पद्धतीने घरट्यामध्ये जर घरटं असेल तर सर्वात चांगलं जो घरटण आहे ते कोणाचं आहे? सुगरण पक्षीचं आहे. असं ते सांगत आहे की बा हे सुगरण पक्षी, हे बघा, हे जो घरटं आहे तर सुगरण पक्षीसारखं कुठल्याच पक्षाचं घरटं नसते, असं ते कवयित्री सांगण्याचा प्रयत्न करत आहे. देखा पिल्लासाठी तिने झोका झाडाले टांगला, म्हणजे आपल्या पिल्लांसाठी तिने हा झोका तयार केला, म्हणजे हा म्हणजे घरटं तयार केला आहे, हा खोपा तयार केला आहे. आणि हा खोपा तिने एखाद्या म्हणजे झोका, झोका म्हणजे एखादा पाळणा, झुला, झुल्यासारखे तिने एखाद्या झाडाला, झाडाच्या फांदीला टांगलेला आहे. तुम्ही बघा इथे की कशा पद्धतीने तिने हा जो खोपा आहे तो एका लहानशा फांदीला तिने इथे टांगलेला आहे. तर तिने ती फांदी अतिशय मोठीसुद्धा नसते, लहान नसते, मीडियम साईजची फांदी असते. त्याला तिने आपला जो खोपा आहे तो टांगलेला आहे आणि तो एखाद्या झुल्यासारखा दिसतो. झोका म्हणजे झुला, झुल्यासारखा तो दिसतो आणि अतिशय सुंदर पद्धतीने तिने तो तयार केलेला आहे असं याच्यात दाखवलेलं आहे. जर तुम्ही बघितलं, त्यांचं म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की घरट्यामध्ये जर घरटं सुंदर असेल तर ते कोणाचं आहे? तर ते आहे सुगरण पक्षीचं. आणि तिने आपल्या पिल्ल्यांसाठी हे घरटं बनवलेलं आहे. तिने स्वतःसाठी नाही तर आपल्या पिल्ल्यांसाठी बनवलं आहे. आणि ते जे सुगरण पक्षीचं खोपा आहे, जे घरटं आहे, ते तिने एखाद्या झाडाला टांगलेलं आहे. पिलं पिलं निजले खोप्यात जसा झुलता बंगला, तिच्या पिल्ल्यामध्ये जीव जीव झाडाले टांगला. म्हणजे पिलं निजले खोप्यात म्हणजे त्यांचे जे पिल्ले आहे, त्यांचे जे पिलं आहे लहान लहान, ते ह्या खोप्यात निजलेले आहे असं ते निजले म्हणजे झोपलेले, आराम करत आहे. आणि त्यांनी ते म्हणजे जसा झुलता बंगला म्हणजे त्यांनी हे खोपा असा बनवला आहे, हा झुला असा बनवला आहे की ते वरती झाडाला टांगलेला आहे आणि अशा पद्धतीने टांगलेला आहे की तिथं सहसा ते कोणीच तिथे म्हणजे साप वगैरे जाता येणार नाही. फांदी त्यांनी अतिशय लहान निवडली आहे व त्यांचे रक्षण करण्यासाठी तो त्यांनी खोपा थोडासा वर ठेवलेला आहे, ज्याच्यामुळे पक्षी किंवा प्राण्यांपासून त्यांचा बचाव करण्यासाठी त्यांनी तशा पद्धतीनं खोपा त्यांनी तयार केलेला आहे, तो वर ठेवलेला आहे. तर पिल्ले निजली आहे म्हणजे त्याच्यामध्ये ह्या सुगरण पक्षीचे पिल्ले त्याच्यामध्ये निजलेले आहे. लहान लहान जे पिल्ले आहे ते त्याच्यामध्ये झोपलेले आहे. आणि जसा झुलता बंगला, त्याला जर आपण बघितलं तर तो एखादा झुलत्या बंगल्यासारखा, ह्या जो खोपा आहे हा एखादा झुलत्या बंगल्यासारखा दिसतो. म्हणजे जेव्हा हवा येते त्या पद्धतीने तो काय होतो, हालतो, झुलतो, थोडासा डोलतो. जसा झुला कसा असतो तो एका ठिकाणी नसतो, तो हवेच्या झोक्याने तो इकडे तिकडे, मंद हवेच्या झोक्याने तो इकडे तिकडे होतो. तसा हा जो त्यांचा घरटा आहे ते सुद्धा आपण झुलत्या बंगल्यासारखं दिसते इकडे तिकडे. आणि हा त्यांचा बंगलाच आहे. बंगला म्हणजे जसं आपलं घर असते, मोठे बंगले असते काही लोकांचे, तसंच हा त्यांच्यासाठी त्यांचा बंगला आहे असं त्यांनी म्हटलं आहे. खूप सुंदर मेहनतीने त्यांनी स्वतः तयार केलेला आहे. तिच्या पिल्ल्यामध्ये जीव, आणि कोणत्या पण आईचा जीव हा त्यांच्या पिल्ल्यामध्ये म्हणजे त्यांच्या मुलाबाळांमध्ये असतो. त्यांच्याशिवाय त्यांची आई जे करू शकते ते त्यांच्यासाठी कोणीच करू शकत नाही. तसंच त्यांची सुगरण पक्षी जो आहे जे आपल्या पिल्ल्यांसाठी अतिशय परिश्रम करून हा म्हणजे खोपा बनवला आहे आपल्या पिल्ल्यांसाठी, त्या पिल्ल्यांमध्ये त्यांचा किती जीव आहे हे आपल्याला दिसून येते. व तो जीव झाडाले टांगला, पण निश्चिंत राहून त्यांनी तो जो म्हणजे जो त्यांचा जो जीव आहे तो झाडाला टांगून ठेवलेला आहे. म्हणजे ते जे पक्षीचे पिल्ले आहे ते त्याच्यामध्ये आहे आणि व तो झाडाला टांगलेला आहे. आणि ते आता निश्चिंतपणे काय करू शकते, बाहेर जाऊन त्यांच्यासाठी दाना पाणीची व्यवस्था करू शकते. कारण की त्यांनी तिथे जिथे ज्या झाडाला त्यांनी टांगलेला आहे तिथे त्यांना आता कशाचीच भीती नाही आहे, कारण की तिथे ते पूर्णपणे सुरक्षित आहे असं त्यांच्या आईला माहिती आहे. तरी पण त्यांचा जीव जो आहे ते त्यांच्यामध्ये टांगलेला असतो व त्यांची काळजी नेहमी त्यांना असते असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. पुढे बघूया. खोपा इनला, इनला म्हणजे विणला, विणणे. आपण विणत नाही का काही ना काही बुनतो, विणणे. जसा गिलक्याचा कोसा पाखराची कारगिरी जरा देख रे मानसा. म्हणजे खोपा इनला, बा या शब्दार्थमध्ये पहा, इनला म्हणजे विणणे आणि कोसा म्हणजे दोडका. दोडका तुम्हाला माहीत आहे, दोडक्याचं किंवा जो आपण त्याला तुरई म्हणतो, त्याचं वेल असते मोठे मोठे, ते वेल आपण आपल्या म्हणजे कवेलूवर वगैरे घरावर टाकतो आणि ते वेल वाढत जाते. आणि त्याचा एक असा म्हणजे दोडक्याचे जेव्हा ते घोसाळे इत्यादी वेलीवरच्या भाज्यांची फळे पहिले पाहून घेऊ आपण.
फळे बियांसाठी टांगून ठेवली जाते. म्हणजे हे जे फळे आहे जेव्हा सुकून जातात, त्यांच्या जो बिया आहे ते आपण म्हणजे नंतर पुन्हा लावण्यासाठी त्यांचे बिया आपण फळामधल्या बियासाठी आपण टांगून ठेवतो. म्हणजे आपल्याला नंतर ते बिया काय येतात, उपयोगी पडतात आणि त्या बियाद्वारे पुन्हा आपण ते म्हणजे जो वेल आहे ते लावू शकतो, आहे की नाही. तर त्याच्यासाठी ते सुकलेले जे दोडके किंवा घोसाळे आहे ते आपण लटकून राहू देतो एक दोन आणि बाकीचे आपण वापरात आणतो. तर सुकल्यानंतर वरचे जो टरफल आहे ते गळून पडतात आणि त्यांचा जो वरचे जो टरफल असते ते काय ते गळून पडते, असे गळून पडतात. आणि त्याच्यामध्ये तंतूचा सांगाडा असतो. म्हणजे जे आपल्याला एखाद्या कसं आपण काय सांगू, तंतूसारखे म्हणजे उलनसारखे म्हणजे एखाद्या धाग्यासारखे ते पूर्ण जाडीसारखे ते तिथं तेच बाकी असते. बाकी त्याचा जो टरफल आहे म्हणजे वरचा जो कवर आहे किंवा आवरण आहे ते पडून जातं, आहे की नाही. ह्या म्हणजे जो दोडके किंवा घोसाळे जो हे असते फळं त्याचं, आणि त्याला कोसा म्हणजे, आणि त्याचे जो राहिलेला भाग आहे टरफल पडल्यानंतर जो राहिलेला भाग आहे त्याला आपण कोसा म्हणतो. आणि ते कोसाच्या द्वारे ते सुगरणी पक्षी खोप्यासारखा आणि तो जो सुगरणीचा खोप्यासारखा दिसतो आणि त्याच्याद्वारे ते त्यांच्या जो तंतू आहे त्या सांगाड्याद्वारे ते त्यांचा खोपा तयार करतात, असं याच्यात सांगितलेलं आहे. तर समजलेलं आहे तुम्हाला कोसाचा अर्थ. तर याच्यात ते सांगितलं आहे, खोपा इनला जसा गिलकाचा कोसा. गिलका म्हणजे एक प्रकारचं चोपडं दोडकं, ज्याला आपण म्हणू शकतो गिलका म्हणजे चोपडं दोडकं. दोडक्याचा वेल बघितला ना तुम्ही? आणि त्या दोडकं जेव्हा सुकून जाते, त्याचा जो आवरण आहे ते जेव्हा पडते, त्याच्या आतमधला जो भाग आहे तो हा असतो आणि याच्याद्वारे याला कोसा म्हणतो. याच्याद्वारे ते हळूहळू जे आपला म्हणजे जो खोपा आहे, घरटा आहे, ते विणण्याचं काम हे सुगरण पक्षी करत असते. पाखरे, आणि तुम्ही पहा या पाखराची कामगिरी म्हणजे याची कारिगिरी तुम्ही पहा किती सुंदर कारिगिरी आहे. म्हणजे त्याचा जो राहिलेला भाग आहे, जे कोसा म्हणतो, त्या राहिलेल्या भागापासून त्यांची कलाकारी पहा. एवढूशा छोटूशा चोचीने ते एक एक जी तंतुमय जे कोसा असते ते काढू काढू आणि ते काढून काढून ते बरोबर ते घरट्यासारखं ते तयार करतात. आणि ते माणसाला म्हणतात की पहा हे कारिगिरी, देख जरा माणसा. माणसा म्हणजे आपल्या मानवाला ते सांगत आहे की पहा एवढीशी चोचीने, म्हणजे एवढीशी चोच आहे तिची आणि ते एकच चोचीने ते सर्व कार्य करत आहे. आणि कशा पद्धतीने तिने हा सुंदर कलाकारीचा नमुना आपल्यासमोर प्रदर्शित केलेला आहे. तर आपण यांच्या जीवनातून, यांच्या कलाकारीतून आपण काहीतरी शिकलं पाहिजे, असं कवयित्री आपल्याला सांगण्याचा प्रयत्न इथे करत आहे. तिची इवलीसी चोच, तेच दात तेच ओठ, तुले दिले रे देवानं दोन हात 10 बोट. म्हणजे कवयित्री म्हणत आहे, म्हणजे ते आपल्याला एक प्रकारचं, ते आपल्याला मानवाला म्हणजे एक प्रकारचा टोमणा मारत आहे, सांगत आहे की पहा केवढी इवलीशी, इवलीशी म्हणजे लहानशी, एकदम छोटूशी, छोटीशी, काय म्हणू आपण त्याला, छोटीशी, छोटीशी त्यांची चोच आहे. तुम्ही पहा इथे केवढी छोटी त्यांची चोच आहे, अगदी लहान चोच आहे त्यांची. आणि त्या चोचीद्वारे तेच त्यांचे दात आहे आणि तेच त्यांचे ओठ आहे. त्यांना काही विशेष सेपरेट काही नाही आहे, तेच त्यांचे ओठ आहे और तेच त्यांचे दात आहे. आणि तरी ते एवढ्याशा याच्यातसुद्धा ते आपल्या सृजनशीलतेने व आपल्या नवनिर्मितीचे जे कौशल्य आहे ते आपल्या मानवाला दाखवत आहे आणि त्याच्याद्वारे ते कसं सुंदर असं खोपा तयार करत आहे ते आपल्याला सांगत आहे. आणि देव कवयित्री म्हणत आहे, तुला तर देवाने, हे माणसा म्हणजे आपल्याला देव सांगत आहे कवयित्री, तुला तर देवाने दोन हात दिले आहे आणि त्याला 10 बोटं दिलेले आहे, तरी तू हेच करू शकत नाही. तर याच्यापासून तू काहीतरी प्रेरणा घे व आपल्या जीवनाला एक नवीन दिशा देण्याचं कार्य कर व आपल्या जीवनाचं काहीतरी साफल्य झालं पाहिजे, असं काहीतरी नवनिर्माण कर ज्याच्याद्वारे ह्या पूर्ण सृष्टीला फायदा झाला पाहिजे, पूर्ण सृष्टी हे सुंदर दिसली पाहिजे, निसर्गरम्य दिसली पाहिजे. असं ज्या पद्धतीने सुंदर सुगरण पक्षीने आपल्याला उदाहरण दिलेलं आहे त्यांच्या जीवनातून, त्याच पद्धतीने मानवाने आपल्या जगण्यातून काहीतरी चांगलं घडवून आणलं पाहिजे असं ते सांगत आहे. आणि हेच कविता जे बहिणाबाईंनी सांगितलेली आहे ते अतिशय प्रेरणादायक कविता आहे. तुम्ही हे नीट समजून घ्या, तुम्हाला जरूर हे कविता कळेल व याच्यावर आधारित आपण स्वाध्याय हे पुढच्या पाठामध्ये बघूया. ठीक आहे, धन्यवाद.